तर इंडिया आघाडीची आज दिल्लीत महत्त्वाची अशी बैठक होणार आहे. तर जवळपास साडेतीन महिन्यानंतर इंडिया आघाडीची ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप आणि संयुक्त जाहीरनामा या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. इंडिया आघाडीतील बैठकीत सत्तावीस पक्षांचे नेते आता सहभागी सुद्धा होणार आहेत. तर आज इंडिया आघाडीची महत्त्वाची अशी बैठक पार पडणार आहे. तर या बैठकीत नेमकं काय काय घडणार आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर लोकसभेच्या जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे. इंडिया आघाडीच्या संयुक्त जाहीरनाम्यावर सुद्धा चर्चेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर आघाडीतील सर्व पक्षांच्या एकसंघतेवर सुद्धा चर्चा होईल. तर इंडिया आघाडीतील मतभेद मिटवण्यावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशातील Congress सपाच्या मतभेदावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर महाराष्ट्र, युपी, बिहार, पश्चिम बंगालच्या जागा वाटपावर सुद्धा फोकस असेल. इंडिया आघाडीच्या स्वतंत्र कार्यालयाबाबत निर्णय होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर इंडिया आघाडीचे प्रवक्ते कोण यावर सुद्धा चर्चा होईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी प्रसन्न जोशी सर सध्या आपल्या सोबत आहेत. प्रसन्न सर, इंडिया आघाडीची आज दिल्लीत महत्त्वाची अशी बैठक होते, काय नेमकं घडण्याची शक्यता आहे?
गौरी, आजची बैठक <clears throat> महत्वाची आहे. त्याचं कारण पाच राज्यांच्या निवडणुकीनंतर होणारी ही बैठक आहे, दिल्लीमध्ये होणारी ही बैठक आहे.
हम्म हम्म
आणि आपल्याला कल्पना आहे, यापूर्वीची बैठकीची तारीख जेव्हा ठरली होती सहा डिसेंबरला, तेव्हा तीन चार पक्षांनी, मग डीएमकेचे डीएमके असेल किंवा नितीश कुमार असतील, ममता बॅनर्जी असतील, यांनी येण्यास असमर्थता दर्शवली होती आणि त्यावेळी त्यांची नाराजी ही राजकीय नाराजी होती असंही म्हटलं जात होतं. त्या पार्श्वभूमीवरती आता ही बैठक होते हे महत्वाचं आहे.
हम्म
आता या बैठकीकडनं अपेक्षा फार मोठ्या असल्या तरी प्रत्यक्षात त्या कितपत होतील? मगाशी आपण ग्राफिक्समध्ये जसं बघितलं की जागा वाटपाचा मुद्दा असेल, इंडिया आघाडीचा चेहरा कोण, कारण नरेंद्र मोदींना चेहरा तुमच्याकडनं कोणता हा मुद्दा मगाशीच उद्धव ठाकरेंना विचारण्यात आला पत्रकारांकडून, त्यावेळी ते म्हणाले की अर्थातच असा चेहरा द्यावा लागेल.
हम्म हम्म
त्यामुळे त्यांनी हे स्पष्ट केलेलं की असा चेहऱ्याची गरज आहे आणि त्यामुळे Congress ला आता हा विचार करावा लागेल. त्यामुळे आता पुढचा खेळ हा इंडिया आघाडीच्या चेहऱ्याचा असेल.
हम्म
दुसरा मोठा मुद्दा असेल तो म्हणजे जागा वाटप. आणि जागा वाटपाच्या बाबतीत या पाच राज्यांच्या निवडणुकांच्या नंतर Congress ची अवस्था थोडी बिकट असणार आहे, कारण विजयी जागा लोकसभेतल्या आणि शिवाय ज्याच्यावरती दुसऱ्या क्रमांकाच्या जागा त्या बाबतीत इकडचे पक्ष मोठा प्रयत्न करतील.
हम्म हम्म
त्यामुळे आता बघावं लागेल की आजच्या बैठकीमध्ये Congress कशा प्रकारे याला प्रतिसाद देईल.
हम्म
आजची परीक्षा खरं तर Congress ची परीक्षा आहे, आजची बैठक म्हणजे Congress ची परीक्षा आहे.
हम्म हम्म नक्कीच प्रसन्न सर. प्रसन्न सर, दिल्लीत आतापर्यंत कोणकोणते नेते दाखल झालेत?
आतापर्यंत <clears throat> Mamata Banerjee असतील, केजरीवाल तर दिल्लीतच असतात, ममता बॅनर्जी आहेत, नितीश कुमार आहेत, ही मंडळी दिल्लीमध्ये दाखल झालेली आहेत. उद्धव ठाकरे सुद्धा, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे सुद्धा दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत आणि अन्य नेते सुद्धा आता दिल्लीमध्ये येत आहेत.
हम्म.
आज दुपारी तीन वाजता ही बैठक दिल्लीमध्ये होणं अपेक्षित आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर या याच्या दृष्टीने डीएमकेचे नेते सुद्धा दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता प्रमुख जे इंडिया आघाडीचा चेहरा असणारे जे घटक पक्ष आहेत त्यांचे प्रमुख नेते दिल्लीत दाखल झालेले आहेत.
हम्म. नक्कीच प्रसन्न सर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.